कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलला देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल मी आपल्या सर्वांची खरंच आभारी आहे. कालच्या व्हिडिओला आपण जवळपास 25,000 व्ह्यूज दिले. हे तुमचं प्रेम आहे मित्रांनो, आपल्या चॅनलची विश्वासार्हता आहे. म्हणूनच सकाळचा भोंगा गाजतोय. आणि मित्रांनो, आपण नेहमी जे सत्य वाटतं तेच बोलतो. विनाकारण कोणावर आपण आरोप करत नाही, विनाकारण कोणाची बदनामी करत नाही आणि विनाकारण कोणाच्या राजकारणात ढवळाढवळ करत नाही. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, राजकारणी आणि गुंड एक लक्षात घ्या, आज राजकारण्यांकडे सत्ता संपत्ती असते, पण त्यांना सुद्धा प्रोटेक्शन लागतं, सुरक्षा लागते. त्यासाठी ते गुंड पाळतात का? कारण हा विषय आला कशामुळं? तर हा विषय आला निलेश घायवळ. लक्षात ठेवा मित्रांनो, संपूर्ण वर्तमानपत्र जर तुम्ही आजची काढली तर त्यामध्ये तुम्हाला निलेश घायवळ, सचिन घायवळ. आता प्रकरण हे झालं कुठून सुरू? निलेशचा भाऊ सचिन काल एका डिबेटमध्ये त्यांचे मातोश्री म्हणजे घायवळ आई तिथं आल्या आणि त्यांनी आपल्या मुलाचं तोंड भरून कौतुक केलं. सगळ्या जगाला रडू रडू ओरडू सांगितलं की माझे मुलं निर्दोष आहेत, माझ्या मुलावर आता कोणताही गुन्हा नाहीये आणि मागं जे त्याने काही गुन्हे केले ते गुन्हे मित्रांच्या संगतीमुळे केले, कुणीतरी त्याला वापरलं. मित्रांनो, थोडस संपूर्ण महाराष्ट्र अचंबित झाला की या घायवळताई, घायवळ आई, निलेश घायवळच्या मातोश्री टीव्ही समोर येऊन रडून काय उपयोग आहे का?
कारण प्रत्येक मातेला वाटतं, प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलानं दुष्कर्माला जाऊ नये. म्हणे माझ्या घरी रात्री आपली बेरात्री पोलीस येतात, दणदण वाजवतात, धिंगाणा करतात, कुठे घायवळ कुठे घायवळ विचारतात. पोलिसांचं कर्तव्यच आहे. तुमचा जर निलेश घायवळ हा साधू संत हबपा असला असता तर कोण पुन्हा कुणाच्या दारात आलं असतं? पोलीस आले असते तुमच्या दारात? ज्या पद्धतीने मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने वाल्मिक कराडच्या मातोश्रीनं पोलीस स्टेशन समोर येऊन धिंगाणा घातला, रडून रडून सांगितलं की माझा वाल्मिक हा निर्दोष आहे, त्याची मला आठवण आली मित्रांनो. आईचं प्रेम आहे ते. पण ज्यावेळेस त्याच्यावर आरोप होत होते त्यावेळेस या मातोश्री गेल्या कुठे? मग ते वाल्मिक कराडच्या मातोश्री असो किंवा घायवळच्या मातोश्री असो. मित्रांनो अजून एक लक्षात घ्या की ज्या वैष्णवी हगवणीची केस लढणारा हगवणेचा वकील त्यांच्याकडेच हे गेलेले, कदाचित त्यांची त्याच्यात मास्टरी असेल जामीन देण्याला, काही फौजदारी गुन्हे, क्रिमिनल गुन्हे वकील असतात, त्या पद्धतीचे ते आहेत, ते त्यांचं त्यांचं कर्तव्य बजावतात. आलेल्या क्लायंट्सला, आलेल्या माणसाला मदत करणे हे त्यांचं कर्तव्यच आहे. त्यामध्ये त्यांच्या बाबतीत काही दोषारोप करण्याची काही गरज नाही. पण मित्रांनो, काल ज्या पद्धतीने घायवळला निर्दोषत्व सिद्ध देण्याचा त्यांच्या मातोश्रीने प्रयत्न केला, कुठंतरी महाराष्ट्राला ते आवडलेलं नाही, नाही आवडलं. कारण काय की आपला मुलगा किती धुतल्या तांदळासारखा आहे, त्याच्या अंगात चांगले गुण दुर्गुण कोणते आहेत, त्यानं काय काय कुठं कुठं कसे कसे दिवे लावले, किती केसेस त्याच्या अंगावर आहेत. अहो ज्यावेळेस तुम्ही लोकांची माणसं मारता, कोयत्यानं तोडता, त्यावेळेस त्यांच्या घरातल्या मातोश्री रडत असतील का नाही? मला त्या आईला एवढंच विचारायचंय की आई, त्यावेळेस तुमचा मुलगा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जातो, ज्यावेळेस तो शस्त्र हातामध्ये घेतो, ज्यावेळेस त्याला कडे कोणीतरी सांगतंय, त्यांनी का रडू रडू सांगितलं, म्हणजे कदाचित इमोशनल करण्याचा जनतेला प्रयत्न झाला की मला कॅन्सर आहे, यांना डायबिटीस आहे, त्यामुळे दिसत नाही, ऐकू येत नाही, असं आम्ही असह्य कुटुंब आहे, असह्य कुटुंब आहे. जरी असेल तरीही निलेश घायवळ हा काही एवढा धुतल्या तांदळासारखा नाहीये मित्र.
तो पळून गेला असा आरोप परबांनी केलेला आहे आणि त्याचा आरोप त्यांनी ठेवला योगेश कदमवर, गृहराज्यमंत्र्यावर. मग आता गृहराज्य मंत्र्यांनी जो आदेश दिला की सचिनला परवाना द्या, अगोदर सचिननं परवाना मागितला होता जानेवारीमध्ये, 20 जानेवारीला काहीतरी, तर त्यावेळेस त्याला नाकारण्यात आला. तो गृहराज्यमंत्र्यांकडे गेला. गृहराज्यमंत्र्यांनी या घायवळवर उपकार का केले म्हणून आता गृहराज्य मंत्री योगेश कदमांनी राजीनामा द्यावा अशी मागणी उबाठा शिवसेना गटाचे आमदार परब यांनी केलेली मित्रांनो. आता आमदार परब आणि रामदास कदम यांचं सख्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या ज्या वेळेस हा कोकणातला एखादा मंत्री होतो त्या त्यावेळेस परबांचं रक्त खवळतं, कारण परबांच्या मागे चुकलं काष्ट लावण्यामध्ये रामदास कदमांचे अनेक प्रयत्न आहेत असं लोक कुजबूज करतात. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि रामदास कदमांचं मंत्रिमंडळातला प्रवेश आणि गृहराज्यमंत्री हे चांगलं खातं त्यांना मिळालं की त्यावेळेस पासून आजपर्यंत त्यांच्यावर आरोप आरोप आरोप, मग ते डान्स बारचा आरोप असो की शेवटी त्या ज्योती कदमांनी यांना येऊन सांगावं लागलं की रामदास कदमांचा त्या माझ्या स्टोच्या भडक्यात झालेल्या प्रकरणामध्ये कोणताही हस्तक्षेप नाहीये, मला स्टोचा भडका उडाला. ठीक आहे, तो प्रकरण आता निवडत नाही तोपर्यंत योगेश कदमावर आता दुसरा आरोप सुरू झाला सचिन घायवळला परवाना देण्यापासून. मित्रांनो, थोडस आपण व्यथित होतो की हे राजकारणी, हे आमदार, हे खासदार यांच्याकडे पैसा असतो मित्रांनो, कारण टक्केवारीतला नंबर 2चा पैसा 100% आहे यांच्याकडे. मग त्या पैशाला प्रोटेक्शन मनी पाहिजे, मग ह्यांना तर स्वतःची सुरक्षा पाहिजे. मग कोणावर तरी दबाव आणण्यासाठी या राजकारणातल्या राजकीय गुंडांचा वापर त्यांना निवडणुकीमध्ये होतो, कोणावर दबाव टाकण्यासाठी होतो, कोणत्या पत्रकाराला धमकावण्यासाठी होतो. तर अशा अनेक प्रकारे मी अनेक गुंड सुंड पुंड बघितले मित्रांनो. सांगलीचा दादा सावंत बघितलेला आहे, मीरा भाईंदरचे काही गुंड बघितलेले आहेत, आमच्या वसई विरार या ठिकाणी मी गेलेलो आहे. महाराष्ट्रातले असे एकही गुंड सुंड पुंड जे काही मला नजरेत आलेले नाहीत. पण मित्रांनो, मला जाणीवपूर्वक एक वाटतं की जिसकी लाठी उसकी भैंस. लक्षात ठेवा मित्रांनो, आज राजकारण्यांना या गुंड पाळण्याची जी प्रवृत्ती निर्माण झालेली आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे. तोपर्यंत असे घायवळ आणि वाल्मिक कराड पुन्हा निर्माण होणार नाहीत मित्रांनो, लक्षात घ्या. माझं पुन्हा पुन्हा तेच सांगणं असतंय की राजकारण्यांनी फोटो काढताना सुद्धा आपण कोणासोबत फोटो काढतोय, आता निलेश घायवळचे फोटो रोहित पवारांबरोबर आहे, निलेश घायवळचा फोटो एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे, राम शिंदे साहेबांसोबत आहे, अनेक मंत्र्यांसोबत त्याचे फोटो आहेत. कारण निलेशला राजकारणाची आवड आहे. बरं, निलेशची आई काय सांगते की आमच्या निलेशला वापरलं. आई साहेब, मला एवढंच सांगा की आपला निलेश काही एवढा लहान दूधखुळा नाही आहे, की बोळ्याला दूध पित नाहीये, तो सुद्धा उच्च शिक्षित आहे. बरंचसं काही तर त्यांनी सांगितलं की दोन्ही मुलांना मी शिकवलं आणि तो सचिन तर म्हणे कोच लीडर आहे बास्केटबॉलचा, पुणे जिल्ह्याचा किंवा पुणे प्रभागाचा. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, जे चांगलं आहे त्याचं कौतुकच केलं पाहिजे. पण जी कुठं चुकतंय, पोलिसांनी असा आरोप केलेला आहे की हा सचिन घायवळ निलेशची गादी चालवतोय. निलेश जर आता अमेरिकेत गेलेला असेल, परदेशला गेलेला असेल, तर त्याच्या मागे त्याची सूत्र जर सांभाळणारा कोण असेल तर हा सचिन घायवळ. आता यात पण कितपत सत्यता आहे आणि सचिन घायवळला बंदूक परवाना देऊ नये असं पोलीस खात्याचा रिपोर्ट आहे, असं तिथले SP सांगतायत मित्रांनो. मग गृहराज्य मंत्र्यावर दबाव कोणाचा आला? गृहराज्य मंत्र्यावर एका मोठ्या मंत्र्याचा दबाव आला की जो सभागृह चालवतो, जो मंत्र्यांना आदेश देतो, त्या व्यक्तीचा दबाव योगेश कदमावर आला असा रामदास कदमांनी आरोप केलेला आहे. नाव नाही सांगत, खरं तर त्यांनी नाव सांगायला पाहिजे. यामध्ये नाव कोणाचं आहे? ज्यांनी योगेश कदमावर प्रेशर आणलं की तुम्ही सचिन घायवळला बंदूक परवाना द्या, असा व्यक्ती कोण आहे या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये? त्याचं नाव रामदास कदम का उघड करत नाही? तर रामदास कदमांना आता माहीत झालेलं आहे की आता हे प्रकरण वाढत आहेत आणि लवकरच गृहराज्यमंत्री पद जाण्याची शक्यता आहे, काहीतरी फेरबदल होण्याची शक्यता आहे का? कारण शेवटी या सर्वांच्या पाठीशी कोण आहे? या सर्वांच्या पाठीशी त्यांना क्लीन चिट देणारे किंवा त्यांना प्रोत्साहन देणारे हे कोण आहे? तर असा आरोप कोणी केलेला आणि शिवसेना उबाठाच्या परबांनी केलेला आहे. तर परबांनी सांगितलंय की मुख्यमंत्री त्यांना पाठीशी घालतायत. आता मुख्यमंत्री पाठीशी घालतायत हे त्यांना सिद्ध करावं लागेल. मग सिद्ध करण्यासाठी रामदास कदमांना नाव सांगावं लागेल. नाव सांगितल्याशिवाय या सर्व प्रकरणाचा बोलविता धनी कोण आहे? मग खरंच गृहराज्यमंत्र्यांचं चुकलेलं आहे का? खरंच गृहराज्यमंत्री दोषी आहेत का? का खरंच सचिन घायवळ हा आरोपी आहे का? खरंच निलेश आहे घायवळ हा आरोपी आहे का? या सर्वांचा शोध आता पोलिसांना घ्यावा लागणार मित्रांनो. सांगितलं जाते की गेल्या 10 वर्षात त्याच्यावर कुठला गुन्हा नाही आणि मागचे सगळे गुन्हे निलेशवरचे निकाली निघालेले आहेत, त्याच्यात तो निर्दोषत्व त्याला मिळाले.
मित्रांनो, शेवटी हे राजकारण. आणि काल परवाच आपण बऱ्याच ठिकाणी वाचलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी चॅनलवर सुद्धा आलेलं आहे की जवळपास 70 ते 80 टोळ्या या पुणे जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत की ज्यांचं कामच आहे खंडणी. खंडणी नाही दिले की तुला तोडतो, तुला बघून घेतो, पुण्यातून गायब हो, तुझं पुण्यातलं वास्तव्य संपवतो, तुला असं करतो. तर अशा अनेक ऑडिओ क्लिप सुद्धा आपण येत आहेत, बघतोय. मित्रांनो, त्या घायवळचे कारनामे आता एक एक समोर यायला लागलेले आहेत. लोक आता कुठे तोंड उघडतायत. काल तर एक अशी बातमी आली की या निलेश घायवळनं 12 फ्लॅट हडप केलेले असं म्हणून तिची आई सुद्धा परेशान झाली. बापरे म्हणली, 12 फ्लॅट? हो, <laughs> 12 फ्लॅटचा आरोप त्यांच्यावर काल झालेला आहे मित्रांनो, की 12 फ्लॅट त्यांना प्रोटेक्शन मनी म्हणून हडप केलेले. असं कालच्या आपण एकंदर वातावरणात आपण पाहिलेलं आहे मित्रांनो. आता शेवटी यांची ही मदत जाते कुठं? बरं, या गुंडा पुंडांना बंदूक लागते कशाला? तर यांना बंदूक लागते समोरच्या व्यक्तीला घाबरवण्यासाठी. एक सामान्य माणूस असतो, मध्यमवर्गीय असतो, पुणेकर असतो, बिचारा आयुष्यभर नोकरी करून तो आपला संसार चालवत असतो. कुठेतरी तरुण मुलगी सुंदर असते, शिकायला असते, कॉलेजला असते किंवा सर्व्हिसला असते, कंपनीत असते, तिच्यावर दबाव मारण्यासाठी अशा अनेक गोष्टीसाठी या बंदुकीचा उपयोग केला जातो, दहशत निर्माण करण्यासाठी. काही काही तर मी असे महाभाग बघितलेले आहेत की मुद्दामून अशी खिशाच्या शॉर्ट शर्ट शिवला जातो. मित्रांनो, तुम्ही पहा, आवर्जूनपणे पहा, ज्यांच्याकडे बंदूक आहे त्याला इतका आनंद वाटतो की बंदूक दाखवण्याचा, की त्याला एक मनातून उत्स्फूर्त येते की माझ्याकडे हे आहे, हे दाखवण्यासाठी तो टेलरला सांगतो, शर्ट शॉर्ट शिव, बंदूक दिसली पाहिजे. मित्रांनो, असे काही गुंड पुंड या प्रत्येक राजकारणी जर पाळले तर पुन्हा एक वाल्मिकरण निर्माण व्हायला काही वेळ लागणार नाही. पुन्हा एखादा निलेश घायवळ निर्माण व्हायला काही वेळ लागणार नाही. पुन्हा एखादा सूर्यदसांचा खोक्या मोक्या बोक्या आपा बघितलाय तुम्ही, पुन्हा त्या बोक्यावर केसेस पडलेले आहेत. मित्रांनो, आपण बघितलेलं आहे बीडच्या प्रकरणामध्ये काय चाललेलं आहे. आणि ह्या घायवळची सुद्धा संबंध ह्या सर्व पवनचक्कीवाल्यांच्या ठिकाणी जमिनी हस्तगत करण्यासाठी ह्या घायवळचा उपयोग, कारण त्या घायवळकर जे छापा पडला त्या छाप्यामध्ये, घायवळकरच्या छाप्यामध्ये अनेक पवनचक्क्यांच्या फायली सापडल्या.
अशी चर्चा सुरू झाली आहे. मग या पवनचक्क्याच्या वर शेतकऱ्यावर दबाव आणण्यासाठी या बंदुकीचा उपयोग आहे का? गुंडगिरी करण्यासाठी या बंदुकीचा उपयोग आहे का? आणि त्यांनी अजून एक खुलासा असा केलेला आहे सचिन घायवळनं की माझ्याकडे, मी बिल्डर आहे, माझ्याकडे भरपूर कॅश असते, पण आजकाल 2 लाख कॅश पुढे कॅश बाळगायला परवानगीच नाही आहे. असे अनेक प्रश्न समोर उभा राहतात. मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की या सर्व गुंडा पुंडांना पोसणारे जर कुणी असेल तर मी जबाबदारीने बोलतो की हे राजकारणी लोक आहेत. मित्रांनो, ज्यांना आपण निवडून देतो, ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो, ज्यांच्यावर आपण विकासाच्या त्यांच्या गप्पा ऐकतो, त्यांना मतदान करतो, अशाच माणसांच्याकडे असे गुंड पुंड पाळल्या चाललेले आहेत. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी थोडा सावध व्हायला पाहिजे, या प्रकरणी गांभीर्याने लक्ष घातलं पाहिजे आणि यापुढे अशा गुंडा पुंडांना थारा न देता कठोरातली कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी द्यावे. ही हात जोड मुख्यमंत्र्यांनी ते कशासाठी? तर आपला महाराष्ट्र शांत राहण्यासाठी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.